उरळ येथे आझाद फाऊंडेशन मोफत आरोग्य तपासणी शिबिर, एकशे वीसहून अधिक गरजू रुग्णांनी घेतला लाभ. उरळ येथे आज दिनांक तेवीस जानेवारी रोजी आझाद फाउंडेशन अकोला यांच्या वतीने ग्रामीण भागातील नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने एक स्तुत्य असा उपक्रम राबवण्यात आला. उरळ येथे आयोजित करण्यात आलेल्या भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिराला परिसरातील गरजू व आर्थिकदृष्ट्या दुर्बल रुग्णांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या सुविधेचा लाभ घेतला. या शिबिरासाठी अकोला येथील नामांकित वात्सल्य हॉस्पिटल यांचे विशेष सहकार्य लाभले. शिबिरामध्ये विविध आजारांवर तज्ज्ञ डॉक्टरांकडून सखोल तपासण्या करण्यात आल्या. यामध्ये डॉक्टर हर्षल मानकर, पचनसंस्था तज्ज्ञ, डॉक्टर सुवर्णा मानकर, स्त्रीरोग तज्ज्ञ तसेच डॉक्टर प्रतीक भेंडे, जनरल फिजिशियन यांनी रुग्णांची तपासणी करून योग्य उपचार व वैद्यकीय सल्ला दिला. या आरोग्य शिबिरात पचन संस्थेचे आजार, स्त्रीरोग, सर्वसाधारण आजार, रक्तदाब, मधुमेह यासह विविध आजारावरील तपासण्या करण्यात आल्या. एकशे वीसपेक्षा अधिक रुग्णांची मोफत तपासणी व औषध उपचार करण्यात आले असून अनेक गरजू रुग्णांना या शिबिरामुळे मोठा दिलासा मिळाला आहे. सहज उपलब्ध ग्रामीण भागात तज्ज्ञ डॉक्टरांकडून आरोग्य सेवा सहज उपलब्ध होत नसल्याने अशा उपक्रमांचे महत्त्व अधिक वाढते. हे लक्षात घेऊन आझाद फाउंडेशन अकोला यांनी हा उपक्रम यशस्वीपणे राबवला. शिबिराचे नियोजन, रुग्ण नोंदणी, तपासणी व औषध वितरणाची जबाबदारी वात्सल्य हॉस्पिटलची संपूर्ण वैद्यकीय टीम व आझाद फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी उत्तम प्रकारे पार पाडले. या मोफत आरोग्य तपासणी शिबिरामुळे उरळ व परिसरातील नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण असून आयोजकांच्या सामाजिक उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.